हॅलो हॅलो हॅलो, नमस्कार मंडळी, Kavita Thakare चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज हॅपीला frist Injectionलावून आणलेले आहे. तो आता 3 महिन्याचा झालेला आहे, त्यामुळे त्याला आम्ही आज frist Injection लावून आणलेले आहे. त्यासोबतच त्याला खाण्याकरता, पोटात देण्याकरता औषधसुद्धा दिलेली आहे. ते सुद्धा औषध घेऊन आलेलं आहे. हे औषध आहे आणि याच्यामध्ये टाकून त्याला औषध तोंडात दिले जाते. औषध हे पूर्ण लिक्विडमध्येच आहे, त्यामुळे त्याला इझिली आम्ही औषध पाजू शकतो. मोस्टली तर मी त्याला औषध द्यायचे काम तर हे माझेच आहे, मीच त्याला औषध देत असते. त्याची आंघोळ वगैरे सर्व माझ्याचकडे राहते. तर चला मग हॅपीकडे जाऊया. आज त्याला इंजेक्शन लावल्यामुळे तो थोडा नाराज नाराज आहे, जास्त मस्तीसुद्धा करत नाही, कारण की त्याचे frist Injection आहे. त्याला थोडं हेवीसुद्धा वाटत असेल. त्याला गेटमध्ये बसणे खूप आवडते. तो रोज गेटमध्येच बसतो. आतमध्ये जर त्याला बसवले तर तो खूप ओरडतो. सो हर्षिता त्याला फिरायला नेत आहे.
मी नाही येत, त्याला घेऊन जा ना. शॉप उघडा आहे ना, पलककडे नेते.
नाही, इथंच तुम्हाला नेते.
हां हां, नाही पाहायचं पण गाड्या वगैरे. हॅपी
हा
बाय. जा जा फिरायला जा.
चलो
चलो जाओ.
हॅपीला फिरायला खूप आवडते. रस्त्याने त्याला सोडले तर तो एकदम फास्टमध्ये पळत असतो, त्यामुळे त्याला बघावे लागते.
जा.
आणि तसेही घरासमोर एकदम खूप गाड्यासुद्धा येतात. माझ्या घरासमोरील हा मेन रोड असल्यामुळे इथे खूप वाहतूक राहते, त्यामुळे त्याला सतत बघावे लागते. थोडंही सोडता येत नाही, नाहीतर कधी गाडी अंगावरती येईल काहीच सांगता येत नाही. त्यामुळे आम्हाला हॅपीकडे लक्षच ठेवावे लागते. आज त्याला त्याचे frist Injection लावले होते, त्यामुळे तो दिवसभर गुमसुमच होता, नाहीतर खूप मस्ती करतो, खूप धावतो, खूप पळतो. त्याचे पुढील इंजेक्शन हे पुढल्या महिन्याच्या 6 तारखेला आहे. पुन्हा त्याला एक इंजेक्शन द्यायचे आहे, ज्यामुळे तो कोणाला चावला जरी तरी काही इन्फेक्शन होणार नाही, त्याकरता हे इंजेक्शन दिले जातात.
सो हॅपी आता फिरून आलेला आहे. हॅपी कुठे कुठे गेला होता तू? कुठे गेला होता? ओ हॅपी, ओ हॅपी, कहाँ पे गया था तू? हा, गार्डनला नेलं होतं.